तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
सालाबादप्रमाणे यंदाही श्रावणातील दुसऱ्या सोमवारी अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील दानापूर गावात हर हर महादेव जय भोलेच्या गजरात कावड यात्रा मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या कावड यात्रेत शिवशंभू मित्रमंडळ, चंद्रमौलेश्वर मित्रमंडळ, महाकाल मित्रमंडळ हे तीन मंडळ सहभागी झाले होते. रविवारी पूर्णमाईचे जल आणून सोमवारी दुपारी 12 वाजता कावड यात्रा मिरवणुकीस सुरुवात झाली. साध्वी कालंका माता मंदिरातून शिवशंभू मित्रमंडळ, गरुडधाम शिवमंदिरातून चंद्रमौलेश्वर व संत रुपलाल महाराज मंदिर येथून महाकाल मंडळाच्या कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. कावड यात्रा गावातील जुने श्रीराम मंदिर, आठवडी बाजार बसस्टँड, मरीमाता मंदिर, संत मनाजी महाराज मंदिर, सिद्धार्थनगर ग्रामपंचायत, संत रुपलाल महाराज चौक या मार्गाने काढण्यात आली. ठिकठिकाणी कावडीचे माता भगिनींनी पूजा करण्यात आली. भाविकांनी कावडधारी शिवभक्तांवर पाण्याचा वर्षाव केला. हर हर महादेव जय भोलेच्या गजरात दानापूर नगरी दुमदुमून गेली होती. या कावड यात्रेदरम्यान साध्वी कालंका माता मंदिरात दानापूरचे सुपुत्र सुनील गजानन राऊत या भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त सैनिकाचा कावडधारी व ग्रामस्थांकडून सपत्नीक सत्कार करण्यात आला. MCN news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.